रामकृष्ण हरी मंडळी, All rounder या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर उद्या रविवारी आहे आषाढी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या एकादशीच्या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग या एकादशीच्या दिवशी उपवास कसा करावा, तसेच उपवास कधी सोडावा, उपवास सोडताना कोणता पदार्थ ग्रहण करावा, तसेच उपवासासाठी कोणते पदार्थ आपण खाल्ले पाहिजे, तसेच या एकादशीला कोणत्या पदार्थांचे सेवन करू नये. अगदी आपल्याला घरामध्ये उपवास असेल आणि बाकीच्या व्यक्तींना उपवास नसतो तर त्यांच्यासाठी घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. जर त्या वस्तू दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग या दिवशी काय करावे व काय करू नये, तसेच कोणत्या सेवा कराव्यात याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर All rounder या मराठी चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे, म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता अगदी आपल्याला कोणत्याही एकादशीचे व्रत करणे शक्य नसेल तर फक्त आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशीचे व्रत जरी केले तर आपल्याला संपूर्ण एकादशीचे पुण्यफळ मिळते अशी आपली आजी नेहमी म्हणायची. त्यामुळे आपण आषाढी एकादशीचे व्रत हे आवर्जून करायचेच आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. आता काही व्यक्ती अगदी आषाढी एकादशीच्या अगोदरचा जो दिवस आहे म्हणजे दशमीच्या दिवशी अगदी संध्याकाळी सात वाजता जेवतात आणि त्यानंतर जेवण देखील करत नाही. त्यानंतर आषाढी एकादशीच्या संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. मग दशमीच्या दिवशी एक भुक्त राहणे याला देखील खूप महत्त्व आहे. मग या आषाढी एकादशीच्या दिवशी अगदी तुम्ही गर्भवती असाल किंवा अगदी मासिक धर्म आलेला असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये देखील आपण उपवास नक्कीच करू शकता. मग आता या उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहे? तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता किंवा अगदी साबुदाण्याची खीर बनवली तरी पण चालेल. तसेच बटाटा देखील तुम्ही खाऊ शकता. फक्त जे काही बाहेरचे पदार्थ आहे तर ते शक्यतो टाळावे. मग बाहेरचे जरी काही उपवासाचे पदार्थ असतील तर ते टाळण्याचा प्रयत्न करा, कारण की त्यामध्ये आणखीन देखील काही पदार्थ समाविष्ट केले जातात. त्यापेक्षा या दिवशी आपण शक्यतो तरी घरी जेवण्याचा प्रयत्न करा. तसेच आपल्या अवतीभोवती असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या इथे या दिवशी जेवण चुकूनही करायचे नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे.
तसेच एकादशीच्या उपवासाला आपण मीठ वापरत असतो, तर आपण जे रेग्युलर मीठ वापरतो तर ते मीठ आपल्याला चुकूनही घ्यायचं नाही, तर आपल्याला सैंधव मिठाचा वापर या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच आता एकादश म्हटलं की आपण त्यामध्ये लिंबू अवश्य पिळत असतो आणि तेव्हाच आपण खिचडी खातो, पण आषाढी एकादशीच्या दिवशी लिंबू कापलं जात नाही असे म्हणतात. त्यामुळे आपण या दिवशी लिंबाचं सेवन करायचं नाही किंवा अगदी तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यावरती लिंबू पाणी घेत असाल तर ते देखील घ्यायचं नाही. लिंबाचं सेवन या दिवशी पूर्णपणे आपण टाळायचं आहे, कारण की या दिवशी लिंबू हे कापलं जात नाही. आता आषाढी एकादशीच्या दिवशी काही झाडे, पाने, फुले यांची देखील आपण हत्या करू नये, त्यांना देखील तोडू नये. अगदी तुळशीपत्र देखील या दिवशी तोडलं जात नाही, कारण की या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो. मग आपल्याला पूजेसाठी किंवा नैवेद्यासाठी तुळशीपत्र अर्पण करायचं असतं. मग अशा वेळेस काय करावं, अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र देखील तुम्ही घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र आणि बेलपत्र हे कधीही शिळे होत नाही. मग ते तुळशीपत्र जर तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल, किंवा अगदी तुम्हाला पूजेसाठी तुळशीपत्र लागणारच आहे, मग ती अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवावे. पण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीपत्र चुकूनही तोडायचं नाही. तसेच कोणत्याही झाडाची हत्या ही करू नये असे म्हणतात. अगदी अगोदरच्या काळी पूर्वी शेतकरी देखील शेतामध्ये या दिवशी जात नव्हते, कारण की आपल्या हातून कोणत्याही प्राण्याची हत्या होता कामा नये या कारणाने ते शेतामध्ये जात नव्हते. त्यामुळे आपण देखील या नियमांचे पालन आवर्जून करायचे आहे. कोणत्याही झाडाची पाने किंवा फुले देखील तोडायची नाही. फुले देखील तुम्ही अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवू शकता. आता या एकादशीच्या दिवशी आपल्या दाराजवळ जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील तसेच जाऊ द्यायचं नाही. मग तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती दारातून तशी जाता कामा नये. पण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. मग तांदूळ, मीठ, साखर या तीन वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात, कारण की मीठ जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा समुद्रामधूनच आलं होतं, त्यामुळे त्याला देखील माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. त्यामुळे हे संपण्याच्या अगोदर आपण घरामध्ये आणून ठेवायचं आहे. आणि मीठ या दिवशी आपण चुकूनही कोणाला द्यायचं नाही, अगदी सकाळी देखील नाही आणि संध्याकाळी देखील नाही. आपण जर ते दिले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच या एकादशीच्या दिवशी दही देखील आपण संध्याकाळी कोणाला द्यायचं नाही. आपण जर ते दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता झाडू देखील एकादशीच्या दिवशी कोणाला द्यायचा नाही, कारण की झाडू साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतं. आता झाडू सहसा कोणी मागत नाही, पण नवीन कोणी भाडेकरू राहायला आले तर ते झाडू मागत असतात. तर आपण आपल्या घरामधील झाडू कोणाला द्यायचा नाही. तसेच ज्या काही मूर्ती तुटलेल्या असतील तर त्या तुम्हाला घराबाहेर काढायच्या असतील तर एकादशीच्या दिवशी त्या चुकूनही घराबाहेर काढायच्या नाही. तुम्ही नंतर कधीही घराबाहेर काढू शकता, पण एकादशीचा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. या दिवशी उलट आपल्याला जेवढी पूजा सेवा करता येईल तेवढी पूजा सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी विष्णू सहस्रनाम पठण करणे याला खूप महत्त्व आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील तुम्ही एकशे आठ वेळा आवर्जून करायचाच आहे.
या दिवशी आपल्याकडून कुणाचंही मन दुखावणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. घरामध्ये भांडण तंटे वादविवाद हे देखील होऊ द्यायचे नाही, कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होतात आणि त्यानंतर आपण जर काही पूजा केली, सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. उलट आपले लक्ष त्या भांडणामध्येच लागलेले असते आणि यामुळे घरामध्ये नकारात्मकता देखील पसरत असते. आता एकादशीचा जो अगोदरचा दिवस आहे तर त्या दिवशी आपण मांसाहार संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच एकादशीच्या दिवशी देखील आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी ज्या दिवशी वामनाची पूजा केली जाते तर त्या दिवशी देखील आपण मांसाहार करायचा नाही. हे तीन दिवस आपण टाळायचेच आहे. तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करावा, कारण की कांदा लसूण देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. मग एकादशीच्या अगोदरच्या दिवशी देखील आपण कांदा लसूण हा खायचा नाही. आता जेव्हा एकादशीचा उपवास सोडत असतो तर तेव्हा आपण सात्विकच अन्न बनवायचं आहे, त्यामध्ये देखील कांदा लसूण याचा समावेश नसावा. तसेच एकादशीला भात खाल्ला जात नाही हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. मग अगदी आपल्या घरामध्ये बाकीच्या व्यक्तींना उपवास नसेल तर त्यांच्यासाठी देखील आपण भात चुकूनही बनवायचा नाही. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे असे मानले जाते. त्यामुळे भात पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्याचा चंद्रावर प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, यामुळे मन विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. आता या एकादशीच्या दिवशी म्हणजेच अगोदरच्या दिवसापासूनच आपण काही भाज्या खायच्या नाही, तर त्यामध्ये वांग्याची भाजी चुकूनही बनवायची नाही. अगदी एकादशीचा अगोदरचा दिवस तसेच द्वादशीच्या दिवशी देखील उपवास सोडण्यासाठी आपण वांग्याची भाजी चुकूनही बनवायची नाही, मसूर डाळ देखील बनवायची नाही आणि भोपळ्याची भाजी देखील बनवायची नाही. या तीन भाज्या संपूर्णपणे वर्ज्य करायच्या आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच एकादशीला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण की जेव्हा पण शुभकार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.